मी advocate Dilip Bodke, advocate, high court Bombay. सालाबादप्रमाणे याही वर्षी कातरखटावला दहा तीन दोन हजार चोवीस रोजी कात्रेश्वर यात्रेनिमित्त मैदान, जंगी कुस्त्याचं मैदान होत आहे. या मैदानात सालाबादप्रमाणे एक नंबरची कुस्ती आहे ती पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध विशाल बंधू हरियाणा केसरी ह्यांच्यामध्ये ठेवलेली आहे, ह्यांच्यामध्ये जोडली गेलेली आहे. आणि ती जोडलेली गेली गेलेली कुस्ती ही आमच्या परिवारातर्फे ती आमचे वडील कैलासवासी बहिरू भाऊ बोडके ही जे कुस्ती शौकीन होते आणि त्यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती गेली अनेक वर्षे एक नंबरची लावतो, त्याप्रमाणे ह्याही वर्षी एक नंबरची त्यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती होणार आहे. खरं या निमित्तानं मला अभिमान वाटतो की आमच्या घराण्याला आमच्या वडिलोपार्जित आजोबा पंजोबाकडून कुस्ती शौकीन किंवा कुस्ती खेळण्याची परंपरा आहे. माझे वडील बऱ्याच खेळण्यावर परिसरात जात होते, त्यांनी बरेच तालिमी बांधण्यामध्ये त्यांचं योगदान होतं. तसेच ह्या गावात काही कुस्ती तयार करणारे होते, पहिले आमचे कैलासवासी भीमराव पाटोळे असतील, इतर असतील, अशा सर्वांना ते बरोबर घेऊन बऱ्याच इथल्या आजूबाजूच्या ज्या ज्या वेळेला कुस्त्याचं मैदान असेल त्या त्या वेळेला ते सर्व गाड्या करून त्या काळात जात होते. आणि आणि त्यामुळं त्यांच्या केवळ स्मरणार्थ एक नंबरची कुस्ती मी गेली गरे बरे बरेच वर्षे आमचे कुटुंबीय आयोजित करतं, याही वर्षी केलेले आहे. आपणा सर्वांना मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण याही वर्षी या कुस्ती एक नंबरच्या कुस्तीचा आस्वाद घेण्यासाठी, आनंद उपभोग घेण्यासाठी आग्रहानं उपस्थित राहून आमचं मैदान दोगुणित करावं ही मी माझी विनंती करतो.
धन्यवाद.